मित्रांनो नमस्कार. पंचेचाळीस नग उस्मानाबादी टॉप क्वालिटी शेळ्याचा नवीन लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे राऊत गोट फार्ममध्ये. सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. या पहा, टॉप क्वालिटी जातीवंत उस्मानाबादी पंचेचाळीस शेळ्याचा हा नवीन लॉट. शेळ्यांची क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकता आपण. वॅक्सिनेशन, डिवॉर्मिंग केलेल्या निरोगी शेळ्या आहेत सर्व. योग्य दरात आपल्याला मिळतील. पसंत पडेल ती शेळी, पसंत पडेल तेवढे नग आपण खरेदी करू शकता. तसेच एन एल एम स्कीम जी आहे त्यासाठी जर कुणाला शंभर, दोनशे, पाचशे शेळ्या लागत असतील तरीही मिळतील. एनी टाईम फार्मवर शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध असतात. हा पंचेचाळीस नगाचा नवीन लॉट आहे. टॉप क्वालिटी जातीवंत प्युअर उस्मानाबादी. राऊत गोट फार्म, जिंतूर, परभणी जिल्हा. मोबाईल नंबर आहे पंच्याऐंशी तीस चौसष्ट झिरो चार त्रेसष्ट. तर या नंबरवर संपर्क करा मित्रांनो, कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत वगैरे फोनवर सांगितली जाईल, तर संपर्क नक्की करा. यातल्या काही शेळ्या दोन दात, काही चार दात, काही सहा दात झालेल्या आहेत, काही गाभण आहेत, काही खाली पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत. धन्यवाद.